डोंगरांच्या दगडी भेगांमधोमध बारा फूट खोल खड्ड्यात अडकलेला हा माणूस आपल्या आयुष्याचे शेवटचे काही श्वास मोजतोय. गेल्या अनेक तासांपासून तो अमेरिकेतील Canyonlands National Park मध्ये एकटाच तीनशे साठ किलो वजनाच्या दगडाखाली आपला हात अडकवून बसलाय. तो मदतीसाठी ओरडतोय, पण त्याचा आवाज कोणापर्यंतच पोहोचत नाहीये. आता त्याच्याकडे कोणताच मार्ग उरला नाहीये. शेवटी त्याने एका हाताने आपला कॅमेरा उचलला आणि आपले शेवटचे क्षण रेकॉर्ड करायला सुरुवात केली, जेणेकरून त्याच्या मृत्यूनंतर जगाला कळेल की त्याच्यासोबत काय झालं. त्याने व्हिडिओ रेकॉर्ड केला, पण पुढे त्याने जे केलं त्याच्यावर विश्वास बसणं अवघड आहे. डोंगरांच्या दगडी भेगांमधोमध त्याच्यासोबत नेमकं काय घडलं हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Aaron Ralstonला लहानपणापासूनच ॲडव्हेंचरची आवड होती. वयाच्या बाराव्या वर्षापासूनच त्याने स्काईंग, राफ्टिंग, हायकिंग सगळं काही शिकलं होतं. त्याला ते इतकं आवडायचं की पुढे त्याने नाईन टू फाईव्हची नोकरी सोडली आणि पूर्ण वेळ तो भटकंतीच करायचा. नोकरी सोडल्यानंतर त्याने आपल्या मित्रांसोबत अनेक धोकादायक हायकिंग ट्रिप्स केल्या, जिथून कोणीही जाऊ शकत नाही अशा अवघड रस्त्यावरून त्याला जायला आवडायचं. यामुळेच एकदा तो मृत्यूच्या जबड्यातून परत आला होता. त्याच्या या अशा वेडेपणामुळे मित्र त्याच्यासोबत जाण्यास नकार द्यायचे. यावेळी असंच काहीसं घडलं. एरॉन आणि त्याच्या काही मित्रांनी हायकिंग ट्रिपचं नियोजन केलं होतं, पण निघण्याच्या काही दिवसाआधी सगळ्यांनी प्लॅन कॅन्सल केला. एरॉनला एकट्याने या ट्रिपवर जायचं नव्हतं, म्हणून त्याने ठरवलं की या मोकळ्या वेळेत तो दुसरीकडे कुठेतरी जाईल. त्याने अमेरिकेच्या युटा प्रांतात जायचं ठरवलं, पण युटामध्ये नेमकं कुठे जायचं हे अजून ठरलं नव्हतं, कारण युटामध्ये त्याच्या ॲडव्हेंचरसाठी बरंच काही होतं. सहसा जेव्हा एरॉन कुठे जायचा तेव्हा त्याच्या रूममेट्सना त्याच्या ठाव ठिकाणाबद्दल माहिती असायची, पण यावेळी त्याला स्वतःलाच माहिती नव्हतं की तो युटामध्ये कुठे जाणार आहे. म्हणून त्याने आपल्या मित्रांना फक्त इतकंच सांगितलं होतं की तो युटाला चाललाय. पुढे त्याने जायचं ठरवलं युटातल्याच Canyonlands National Park मध्ये असणाऱ्या सॉल्ट कॅनियनला. सॉल्ट कॅनियन म्हणजे उंच खडकाळ डोंगर आणि मैदानांमधून जाणाऱ्या अरुंद खोल दऱ्या, जे बघून असं वाटतं की डोंगराला मोठमोठ्या भेगा पडल्यात. Canyonlands National Park मध्ये अशा अनेक सॉल्ट कॅनियन्स होत्या. हे नॅशनल पार्क हजारो चौरस किलोमीटरवर पसरलेलं होतं, त्यामुळे त्याचा पंच्याण्णव टक्के भाग पूर्णपणे निर्जन आणि सुनसान असायचा. अशीच एक निर्जन आणि सुनसान जागा होती ब्ल्यू जॉन कॅनियन. शनिवार सव्वीस एप्रिल दोन हजार तीन, एरॉन सकाळी नऊ वाजता Canyonlands National Park मध्ये पोहोचला. त्याने आपला ट्रक ब्लू जॉन कॅनियन पासून सुमारे चोवीस किलोमीटर दूर एका कच्च्या रस्त्याच्या कडेला पार्क केला आणि तिथून सायकलवर तो पुढे ब्लू जॉन कॅनियनच्या दिशेने निघाला. एरॉनने फक्त एका दिवसासाठीच सामान घेतलं होतं, ज्यात दोन बरिटो, चार लिटर पाणी आणि क्लाइम्बिंग गिअरचं सामान होतं. पुढे त्याने एका बाजूला सायकल लावली आणि तिथून त्याची पायी हायकिंग सुरू झाली आणि दुपारी अडीच पर्यंत तो कॅनियनच्या सात मैल आत गेला होता. पुढच्या पंधरा मिनिटांनी त्याने कॅनियनच्या खोलात उतरायला सुरुवात केली.
वरून पाहताना ही कॅनियन अकरा ते बारा फूट खोल दिसत होती. त्यात मोठमोठे दगड अडकलेले होते. ॲरॉन खूप काळजीपूर्वक दगडांवर एक एक पाऊल टाकत खाली उतरू लागला. पण एक दगड, ज्याचा आकार बसच्या टायर एवढा होता, तो त्या दगडाला पकडून आणखी खाली जाण्याचा प्रयत्न करणार होता. पण त्याने त्या दगडाला पकडला आणि तो दगड हलू लागला. त्याने लगेच कॅनियनच्या आणखी खालच्या भागात उडी मारली, पण पुढच्या क्षणी तो बसच्या टायर एवढा तीनशे साठ किलोचा दगड सरकत खाली आला आणि त्याचा उजवा हात त्या खाली चिरडला गेला. पुढचे काही मिनिटं घाबरलेला ॲरॉन वेदनेने कळवळून मोठमोठ्याने ओरडत राहिला आणि आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करत राहिला. पण थोड्या वेळाने त्याला परिस्थिती समजली. त्याने स्वतःला शांत केलं. बॅगमधून घाईघाईने पाण्याची बॉटल काढली आणि एक लिटर पाणी तीन घोटातच पिऊन टाकलं. पण तेव्हाच त्याला जाणीव झाली की तो इथे किती वेळ अडकून राहील हे त्याला माहीत नाही. म्हणून त्याने उरलेलं पाणी काळजीपूर्वक वापरायचं ठरवलं. ॲरॉन आपला हात कसा सोडवायचा याचा विचार करू लागला. ॲरॉन घाबरला, तो ओरडत होता, दुखण्याने कळवळत होता. त्याने हात बाहेर काढायचा प्रयत्न केला, पण तो दगड एक इंच सुद्धा हलला नव्हता. मग त्याने शांतपणे विचार केला. त्याच्याकडे सेलफोन नव्हता, म्हणजे मदत मागवणं शक्यच नव्हतं. त्याने बॅग उघडली. त्यात होतं बॅटरी, कॅमेरा, हेडलॅम्प, काही दोर आणि एक मल्टी टूल चाकू. त्याच्यासमोर तीन पर्याय होते. चाकूने दगड तोडायचा, दोरखंडाने पुली बनवून दगड उचलायचा किंवा स्वतःचा हात कापायचा. तिसऱ्या पर्यायाचा त्याला विचारही करायचा नव्हता. त्याने चाकूने दगड तोडायला सुरुवात केली. काही तास गेले, रात्र झाली, पण दगड तशाचा तसाच होता. मग त्याने दोरखंडाने पुली बनवली, पण एका हाताने इतका जड दगड कसा खिचला जाणार होता? त्याने पूर्ण ताकद लावून सुद्धा काहीही फरक पडला नाही. तोही प्लॅन फसला. दुसरा दिवस उजाडला होता. दुपारचे तीन वाजले होते. त्याला अडकून चोवीस तास झाले होते. सगळे प्रयत्न फसल्यावर त्याने कॅमेरा काढला आणि व्हिडिओ रेकॉर्ड केला. हाय, मला ब्लू जॉन कॅन्यनमध्ये अडकून चोवीस तास झाले. हा व्हिडिओ जो कोणी बघेल त्याने कृपा करून माझ्या पालकांपर्यंत तो पोचवावा. त्याने त्याचा चिरडलेला हात दाखवला आणि गेल्या चोवीस तासात त्याने केलेले आपले सर्व प्रयत्न सांगितले आणि कुटुंबाला शेवटचा निरोप दिला. त्यासाठी येणारे पुढचे दिवस आणखीन भयंकर होणार होते. तास उलटत होते, पण प्रत्येक सेकंद ॲरॉनला त्याच्या शेवटचा वाटत होता. त्याचं पाणी संपलं होतं. पर्याय नसल्यामुळे तो स्वतःचीच लघवी प्यायला लागला. भूक, तहान आणि दुखण्याने तो थकत चालला होता. तिसऱ्या दिवशी न राहून त्याच्या डोक्यात विचार आला, स्वतःचा हात कापायचा. त्याची परिस्थिती इतकी बिकट होती की मृत्यूपासून वाचण्यासाठी तो आपला हात गमवायलाही तयार होता. हात कापण्याचा विचार करताच त्याच्या मनात पहिला विचार आला तो रक्तस्रावाचा. त्याच्या डोक्यात आयडिया होती की तो आपल्या पाण्याच्या पाईपने हात बांधून रक्तप्रवाह कमी करू शकतो. पण खरी अडचण होती त्याचा चाकू. तो इतका बोथट होता की त्याने हाताचं मांस कापलं गेलं असतं, पण हाड कापणं अशक्य होतं. पुढची रात्र आणि सगळा दिवस असाच हतबल अवस्थेत निघून गेला. कधी तो अर्धवट बेशुद्ध सारखा होऊन काहीतरी काल्पनिक गोष्टी बघत होता, कधी कॅन्यनमध्ये अडकलेले तास मोजत होता, कधी त्याला स्वतःचाच राग येत होता की इथे येताना त्याने कोणालाच का सांगितलं नाही. पण सगळ्यात जास्त त्रास तेव्हा होत होता जेव्हा त्याचा घसा पुरता कोरडा पडून टोचायला लागायचा.
स्वतःची लघवी पिताना त्याला मळमळायचं, पण शरीरात आता उलटी करायलाही काहीच शिल्लक नव्हतं. एक मेच्या सकाळी नऊ वाजता ॲरॉनला कॅन्यनमध्ये अडकून एकशे वीस तास झाले होते. आतापर्यंत त्याच्या हाताच्या सुटकेची कोणतीही आशा नव्हती आणि कोणतीही मदत येण्याची शक्यता नव्हती. तो दोन तीन दिवसांपासून जोरजोरात ओरडत होता की कोणीतरी त्याचा आवाज ऐकेल, पण या कॅन्यनमधून आवाज बाहेर जाणं अशक्य होतं आणि बाहेर गेला तरी हजारो चौरस किलोमीटर पसरलेल्या या नॅशनल पार्कमध्ये त्याचा आवाज कोण ऐकणार होतं? हरलेल्या ॲरॉनने आपले डोळे पुन्हा एकदा बंद केले. त्याला झोप लागली आणि झोपेत त्याला एक स्वप्न पडलं. त्यात त्याला एक तीन वर्षांचा मुलगा आपल्याकडे येताना दिसला. ॲरॉनने पुढे सरकत त्याला आपल्या मांडीवर उचलण्याचा प्रयत्न केला, पण त्याला दिसलं की त्याचा उजवा हात कापलेला आहे. तोच हात जो आतापर्यंत दगडाखाली दबला होता. हे पाहून ॲरॉनची झोप उडाली. त्याला वाटलं हे स्वप्न त्याच्यासाठी जणू एक संकेत होतं. हे विचार करताच ॲरॉनच्या थकलेल्या अशक्त शरीरात अचानक एनर्जी आली. इतके दिवस दगडाखाली राहून त्याचा हात पूर्णपणे सडला होता. कुठलाही विचार न करता त्याने चाकू काढून हात कापायला सुरुवात केली. मांस चाकूने सहज कापलं जात होतं, पण हाड कापलं जाणार नव्हतं. तेव्हा त्याला एक आयडिया आली. आतापर्यंत तो हाड कापण्याचा फक्त विचार करत होता, पण तो ते तोडूही शकत होता. त्याचा हात दगडामागे एका विचित्र अवस्थेत वाकलेला होता. त्याने आपल्या अडकलेल्या हाताच्या हाडावर जोर देऊन जमिनीवर बसण्याचा प्रयत्न केला, तर कदाचित त्या प्रेशरमुळे हाड तुटू शकत होतं. पुढचा एक क्षणही वाया न घालवता त्याने तसं केलं आणि शेवटी हाड मोडलं. मग त्याच चाकूने उरलेला हात कापून स्वतःला त्याने मुक्त केलं. पण अजून धोका टळला नव्हता. त्याला कॅनियनमधून बाहेर पडायचं होतं आणि त्याची गाडी चोवीस किलोमीटर दूर होती. थकलेला आणि अशक्त एरॉन फक्त एका हाताच्या आधाराने कॅनियनच्या भिंती चढत अखेर बाहेर पडला. थोडं पुढे गेल्यावर त्याला सुट्टी साजरी करायला आलेलं एक कुटुंब भेटलं. त्यांनी एरॉनला जेवण आणि पाणी दिलं आणि लगेच मदत बोलावली. हात कापल्यानंतर सुमारे चार तास आणि कॅन्यनमध्ये अडकून एकशे सत्तावीस तासांनंतर Aaron Ralstonला हेलिकॉप्टरच्या मदतीने हॉस्पिटलला नेलं गेलं. गेल्या पाच दिवसात त्याचं वजन अठरा किलो कमी झालं होतं. त्याच्या शरीरात फक्त पंचवीस टक्के रक्त शिल्लक होतं. काही दिवसांनंतर तेरा जणांच्या एका टीमने त्या तीनशे साठ किलोच्या दगडाला त्या जागेवरून हलवलं आणि एरॉनचा हात बाहेर काढला. आपल्या अठ्ठावीसव्या वाढदिवसाला एरॉन एका टीव्ही क्रू सोबत त्या कॅन्यनमध्ये पोहोचला आणि आपली संपूर्ण कहाणी सांगितली. पण ही फक्त एक सुरुवात होती. येणाऱ्या वर्षात एरॉन एक सेलिब्रिटी बनला आणि अनेक शो आणि इव्हेंट्समध्ये सहभागी झाला. त्याचं पुस्तक Between Rock and Hard Place अनेक देशांमध्ये बेस्ट सेलर ठरलं. दोन हजार दहामध्ये त्याच्या या घटनेवर वन ट्वेंटी सेवन Hours नावाची फिल्म बनली, ज्याचा हात कापण्याचा सीन पाहून अनेक लोक बेशुद्ध झाले. पण हे खूप पुढचं झालं. त्या घटनेच्या दोन वर्षानंतरच त्याने अमेरिकेतील सर्वात उंच शिखरे सर केली. दोन हजार पाच मध्येच कोलोराडोमधले सगळे चौदा हजार फूटपेक्षा उंच शिखरे हिवाळ्यात एकट्यानं चढणारा तो पहिला व्यक्ती ठरला. आज तो मोटिवेशनल स्पीकर आहे. तो म्हणतो, मी माझा हात गमावला पण माझं आयुष्य परत मिळवलं. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.